काडवी आली काडवी, एवढी मोठी काडवी आहे. काढा फटाफट आहे, अजून एक दोघे जण लागा साईडला, मोठे मोठे मासे साईडला काढायला. गौरी गणपतीचा सण झाला. आता पंधरा दिवस जवळजवळ लोकांनी मासे म्हणा मच्छी म्हणा काय खाल्लं नव्हतं, पण आता इच्छा झाली प्रत्येकाची, नाही मासे तर पाहिजेच. रात्री आम्ही सर्वांनी मिळून एक विचार केला आणि म्हटलं चला आज माशाला जाऊया. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये बरेचसे मंडळी दिसतीलच किती लोक आहेत ते. मित्रांनो, वरच्या साईडचा आहे ना एक गोवंडा बोलतात आमच्याकडं, मेन, त्याचा पाला चोळला आणि तो पाला असतो तो फक्त माशांना माशांना म्हणजे कसं असतं थोडंसं आहे ना ते लूज होऊन जातात आणि मग त्याप्रमाणे तो पाला, काही लोक आमच्याकडे गोवंडा पण बोलतात त्याला, पण त्याला आम्ही जास्त करून मेनं बोलतो. आणि ते म्हणून वरती चोळलं आणि ते मासे खालती इंडीत आले. असा हा जुगाड आहे आमचा. तर तुम्ही पहिल्या एका व्हिडिओमध्ये पाला वगैरे बघितलाच असेल तुम्ही कसला असतो, त्याला आम्ही मेनं म्हणतो, त्याला गोवंडा पण म्हणतात काय लोक. तो पाला असतो तो रानटी पाला, रानातच मिळतो तो. तो वरती चोळला नाही कारण खूप वरती आहे, मी इथे खालती राहिलो त्याच्यामुळे मासा सरळ खालती आला.
अरे पाऊस लागणार आहे
अरे बाप रे बाप रे, हो हो
म्हणून मासा झाला. आता मागला आगूर गेला त्यानंच मासा गेला.
हो हो हो,
पाऊस लागणार आहे. चालू केलाय बा, चालू केला मागून आता बघू आपण.
पाऊस येतोय रे बाबा. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. आज आम्ही साखळी आठवून मासे पकडायचा प्लॅन केला आहे. आता प्लॅन केलेला आहे तो दीपक, मंगेश, महेश, विलास, रामदास आणि शिवराम आणि मी. जवळजवळ आम्ही सात किलोमीटर चालत आलो इथे. आणि ह्याला बोलतात साखळी. ही जी दिसते ना पाण्याची साखळी, ती पाणी पूर्ण आठवणार ह्या साईडला आणि पाणी पर परतवून बघा कुठल्या दिशेला घेतात ते. हे सगळे दिशा फिरवतात पाण्याची. आहे ना दीपक आहे, तर खूप जोरात काम चाललं आहे. तर आम्हाला आणि किती मोठमोठे दगड आहेत बघा. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
वर गेला ना वर वर.
संध्याकाळी चालू आहे ना. कडांगलाय ना, उशीर झाला ना.
ही राखण्याने मासळी केली आहे, राखण्याने खास बसायसाठी. आणि तो आराम करतोय बघा आता दीपक. आता आम्ही जबरदस्त झाले मग
इथं नवा पुढं.
छान वाटतंय एकदम, छान वातावरण पण आहे. ह्या इथे एकत्र येतात दुपारचे जेवण्यासाठी आणि आराम पण होतो इथे. मित्रांनो, आता आम्ही जवळजवळ सहा किलोमीटर चालत आलेलो आहे पुढे, म्हणजे गावापासून खूप लांब आहे अंतर आमचं. आता माझे सगळे मित्रमंडळी गेली पुढे, मी हळूहळू जातोय, कारण ते काय गावची मुलं आहेत, गुराखी आहेत, त्यांना सवय आहे बघा. पुढे गेले ते दिसत आहेत. मी थोडा हळूहळू चालतोय. बघा कशी साखळी तयार केली, पाणी झालं बघा, पाणी कसं परतवून घेतलं आहे ना, पूर्ण पाणी ह्या साईडला जाणार आणि हे सर्व आटून जाणार आणि याच्यामध्ये असलेले हे मासे आपल्याला भेटतील. तुम्हाला आमचं बघा इथे आलो तर तुम्हाला आमचा निसर्ग पण दाखवतो, कसं घनदाट जंगल आहे. आणि इथून जवळजवळ ही साईडच्या जर आम्ही गेलो पुढे तरी पण सात ते आठ किलोमीटर पुढे आहे, एवढा लांब अंतर आहे गावापासून. आता कडे वटताना दिसत नाहीत, आटलं पाणी कड्यांचं, आटलं ना.
हा
कशा दगडी टाकत घेतले ना, पाणी शिरलं ना इकडे.
मेहनत पण खूप लागते. मासे असेच नाही मिळत, त्याला खूप मेहनत लागते मित्रांनो, तेव्हा कुठे मासे मिळतात आणि मिळतील असं पण नसतं, पण मेहनतही करावीच लागते. बघितलं पूर्ण पाणी ह्या साईडला फिरवलं बघितलं, हे बघ, हे पाणी पूर्ण त्या दिशेला होतं, तिकडे कमी केलं. आता जाईल. चल शिवराम ये आता. आता याच्यावरती कागद लावणार, एका साईडला कागद लावून पूर्णच पाणी बंद करून टाकणार तिकडे. कागद कसा लावतात ते बघा. आता कागद झाला
हा लांबडा त्या लावायचं नाही, तो अंदाज बघता रे.
बरोबर, तिथपर्यंत तरी आला पाहिजे. हे
बरोबर आहे.
बरोबर बरोबर आहे, एकदम परफेक्ट. हा अंदाज घेतला करून लावायचा.
स्वतःवर घे.
आता दुसरा कागद वरती जाऊन लावणार.
हा झाला.
हा बघा, हा दुसरा कागद आहे.
थोडं लावलं, थोडं थोडं लावायला लागलं.
अजून एक वरती पाणी फिरवायचं दुसऱ्या साईडला, तिकडे आठवून ते पण पाणी इकडे घ्यायचं आहे. म्हणजे दोन्ही साईडला, त्या साईडला जे आहे बघा, हे जे पाणी येत आहे तिकडे एक पाणी जात आहे, ते पण आठवायचं आहे त्या दिशेला. सगळं पाणी एका दिशेला इकडे वळवायचं आहे. मित्रांनो, ह्या दिशेचं जे पाणी आहे ना, बघा ना, आता इकडून जात आहे पाणी त्या साईडला, हे पूर्ण पाणी तिथे बंद करायचं. हे बघा, आता बंद करायला सुरुवात केली आहे. तिथे पूर्ण त्या तिथे बंद करणार असं ती साखळी अशी पूर्ण, आणि ते पाणी इकडे फिरवणार. म्हणजे एका साईडने सर्व झालं बंद. आणि इकडचा जो मासा असतो मग तो पाणी आटल्याच्या नंतर भेटतो मासा. बघा, याच्यामध्ये जो असणारा मासा आपल्याला आरामामध्ये भेटून जातो. ह्या म्हणायचं पावसाळ्यातून हे जुगाड आहे म्हणायचं, जुगाड. हे जेवढे तुम्हाला दिसत आहेत ते सगळे गुराचे राखणे आहेत.
हे जे तुम्हाला कामगार दिसत आहेत, कामं करतायत, हे गुराचे राखणे आहेत. आता गुरं त्या साईडला लावलेत पुढे, ते बघा त्या साईडला आतमध्ये गुरं लावलेत आणि ह्या इकडे हे काम करतायत. हे कालच रात्री मला बोलले की दादा आज आपण साखळी आटवायचे, आटवून मासे पकडायचे. तर म्हटलं ठीक आहे, चला जाऊया बघू कसं आटवतात ते. तर एवढं मोठं पाणी आटवणं खायची गोष्ट नाही. आता किती मेहनत, दोन तास झाले सुरुवात झाले, अजूनही काम बाकी आहे. ही बघा आमची सह्याद्री कसं वाटतंय बघा. तुम्हाला सह्याद्री दाखवतो. आता त्या सह्याद्रीला येणारं पाणी बंद झालं आहे, नाही तर तिथे झरे होते मोठे मोठे. बघा चारी साईडला डोंगर आणि मध्ये आहे. आता इथे किती पाणी आहे बघा, आता किती कमी होईल ते तुम्हाला दाखवतो. हां, आता पाणी या साईडला पूर्ण आलं, आटलं पूर्ण. ज केवढी मोठी आहे बघ ते, एकदम उचलू नको, हळूहळू हे कर. बुळबुटीत आहे ती. हां, पूर्ण पाणी बंद झालं, बरोबर आहे मित्रांनो. आणि दिशा दिली आहे बघा. तर हे जे पाणी बंद झालं तर इथले जे मासे असतात ते पाणी शोधायला जातात पाण्याच्या ठिकाणी. मग ते आता सरळ सरळ खाली जाणार आणि खाली आम्ही इंद लावलेली आहे, त्या इंदीमध्ये सरळ मासे जाणार. कारण का पाणी त्यांना दिसलं की नाही आटतंय, आता पाणी कमी झालं, मग ते हळूहळू मासा खालीच निघून जातो. ते पूर्ण झालं ना, हे मासे कसे खाली जायला लागले दिसतंय तुम्हाला. पूर्ण पाणी बघा किती होतं, नदी पूर्ण होतं या साईडला. आता पूर्ण आटलं पाणी. आता हे मासे सरळ आहे ना हिंदीमध्ये जातील. अजून पाणी कमी होतं आहे बघा.
हे बघा, पूर्ण जाणार आता खालती हे मासे. आणि आम्ही तिथे इन लावलेले आहे. आता तुम्हाला मी ते इन पण दाखवतो. हे बघा, आता ते मासे आता त्यांना पाणी कमी भेटायला लागलं तर आता घबीत जायला लागलं. आता घबीत गेले की नंतर ते आरामामध्ये मिळतात. बघ हा हा बघ केवढा मोठा मासा आहे. बघायचं तुम्हाला काय बघा किती पाणी कमी झालं. आता ते बाहेर येणार. अरे बापरे, किती मोठं आहे बघा. आपण आता त्याला धरू शकतो तो बघा. तुम्हाला सांग दाखवतो आता. एवढं मोठं आहे हे ना. आता ते मी घबीत जायला बघणार. मोठा आहे मासा, त्याला आमच्याकडे मळी मासा बोलतात. हा मोठा आहे. आता पाणी त्यांचं आटलं, आता धरायला काय हरकत नाही. हा एक मिळाला मासा मला, जिवंत आहेत ना. ते बघा इथे मी दोन तीन मारून ठेवले. ठेव आहे तिथे. हा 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 आता झालं ना, बघील तिथे आटलं.
पडकर घेऊ.
आता त्याच्यात कुठे ना कुठे आपल्याला शोधावं लागतील मासे, कुठच्या साईडला जाऊन आहेत ते. जिवंत पूर्ण असतात ते. इथे लावले. आत्ताच मी खाली आलो हिंदीत. हाय अहो हो हो, जबरदस्त. हा हे बघ काय मग धमाल.
धमाल धमाल.
अरे वा वा, ती कितवी वेळ आहे काढताय?
ही चौथी वेळ आहे.
अच्छा, आता बघा चौथ्या वेळेला किती मासे भेटतात ते. ओके चल काढून घेतोय. आता ऊन पण खूप झालंय. हे बघा सगळं बंद करून ठेवलं होतं. आवरेल का एकट्याला?
हे पकड ना.
हो हम्म हो जबरदस्त, किती मोठे मोठे आहेत. निवडा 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 निवडून घ्या, पातेल्या साईडला टाका.
गाडी मेली बघत ना,
या सगळेच घ्या.
गाडी मेलेली बघितलेली नाही ना.
म्हणजे विचार करा मित्रांनो, ही चौथी वेळ आहे. आणि हिला काय बोलतात?
गाडी गाडी गाडी
काडवी. दाखव खालती बघूया कशी ती, केवढी मोठी. हिला आमच्याकडे काडवी बोलतात, केवढी मोठी आहे बघा.
बघा.
आता ही पाचवी वेळ आहे. आता लावतो ही पाचवी वेळ, लावला ना त्याने परत. इकडे बघ मग,
वैभवशाली कोकण
खावा तुम्ही, झाले ना?
हा आलाय.
या भाकरी खायला. दोन वाजले, मासे पकडून झाले, नंतर वाटणी होईल. तुम्ही तुला घेतली. हम्म हा आपला माया आला आता. इकडे शिवराम बसलाय. आणि भाकरी बघा, सुकट भाकरी. माझ्याकडे मासे आहेत, इकडे सुकट आहे, तिकडे बोंबील आहेत. <laughs>
फट घेतो.
खावा खावा, वेळ भरपूर झाला. आणि हे मासे सगळे आहेत इथे, नंतर वाटणी करून घेणार. भूक लागली म्हणून म्हटलं तुला दोन वाजले काहीतरी खाऊन घ्यावे. आता ही वाटणी करतोय. आता मोठे मोठे मासे साईडला काढून घेतोय. हे बघ, मोठे मासे हे साईडला काढतोय.
वाटे घालायला सुरुवात केले.
बारीक कोया नाही आता.
बारीक मासा नाही, सर्व मोठा मासा आहे तो.
सगळा मोठाच आहे माझा.
सगळं मोठंच आहे, बारीक नाही. सर्व जाऊन बारीक नाही. बारीक नाही.
पप्पू तिथे बसा ना जरा, तिथे बस ना जरा, मस्त फोटो तरी येऊ देत मस्तपैकी.
बाहेर म्हणलं इकडनं जाऊया, अजून माहिती ना.
वाटणी चालली आता माशांची, हे बघा वाटी घालताय. प्रमुख आहे आपला दीपक.
त्या बाजूला.